गावात विकास आमचा एक नंबर केला. आमच्या गलीची देवी गावात आमच्या सरकुलीत एक नंबर फर्मात त्यानं बांधून दिली बिचाऱ्यानं, त्याचा आम्ही अभिमान मानतो.
आणि हा भूमिपुत्र आहे, ह्या भागातलं परिसरातलं ते ग्रामस्थ आहेत, त्यामुळे निश्चितपणे या सतरा गावामध्ये त्यांना पाठिंबा मोठ्या प्रमाणावर आहे. का
भावी आमदार म्हणजे पंढरपूर मोहोळ उभा राहणार आहेत असं म्हणल्यानंतर आम्ही भेटायला गेलो.
एकंदरीत जनतेचा नेता म्हणून खास आहे.
सतरा गाव आहे ती का नाही? आता खरे साहेबानं कुठलं कुठनं का अर्ज भरीना, त्याच्या मागं आम्ही हाय. हा, बाकीचा काही विषय नाही.
झालं आम्हाला कुणीही देवीला इथं सहकार्य केलं ना आमच्या पोराशींना.
नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि असं असताना मोहोळ मतदारसंघातील जे पंढरपूरला जोडलेली सतरा गावं आहेत त्या गावामध्ये या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील आगामी विधानसभेसाठी ज्यांनी जे तयारी चालू केलेलं आहे ते राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून खरं तर या गावात मंदिराचं उद्घाटन त्यांनी स्वखर्चातून सरकोली या गावात मंदिराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. खरं तर एकीकडे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून सत्तावीसशे कोटीचा निधी आणल्याचं बोललं जातंय, परंतु सर्वसामान्य नागरिकांमधून याबद्दल साशंकता व्यक्त केली जाते. कुठेतरी दबक्या आवाजात हा विकास कुठेतरी फक्त कागदपत्री किंवा कागदावरच राहिलेला आहे का, अशी विचारणा दबक्या आवाजातून मोहोळ तालुक्यातील जनता या ठिकाणी करत असताना मोहोळ मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील खरं तर सरकोली हा गाव मोहोळ मतदारसंघाला जोडलेला असून या गावात विविध विकास कामे देखील राजाभाऊ खरे यांच्या हस्ते संपन्न होत आहे आणि या मंदिराचा संपूर्ण स्वखर्चातून त्यांनी बांधणी केलेली आहे. एकंदरीत याचा परिणाम हा विद येत्या विधानसभेमध्ये कशा पद्धतीने होतोय हे पाहणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानेच आपण या येथील स्थानिक लोकांशी चर्चा करूयात आणि त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
आता किती केलं तर आम्हाला मोहोळ तालुक्यात ती माणूस आमच्याकडे जवळ आहे. शेवटी मतदान आम्हाला त्यालाच करावं लागते, दुसरं कोणाला करून चालत नाही. काय तर आमचा तालुकाच ते आहे, आम्हाला जोडलं त्या तालुक्यात. हां, दुस दुसरीकडे करून काय फायदा आमचा?
गावाचा विकास,
गावात विकास आमचा एक नंबर केला. आमच्या गलीची देवी गावात आमच्या सरकुलीत एक नंबर फर्मात त्यानं बांधून दिली बिचाऱ्यानं, त्याचा आम्ही अभिमान मानतो.
कुणी? राजाभाऊ.
राजाभाऊ.
बर.
हां
कोणाकोणाकडे गेलतो मंदिरासाठी?
हा,
मंदिरासाठी कोणाकोणाकडे गेलतो तुम्ही आधी?
का आधी कोणाकडे नाही बाबा, अजिबात एका कोणा सुद्धा गेलो नाही. उगी म्हणण्याचा अर्थ आहे की तो आपण कोणा कोणाला नाही.
मोहोळचे आमदार आलते कधी गावात?
आलते, पण त्याकडे आम्ही देवीसाठी गेलो नाही.
नाही नाही, दुसऱ्या तर समस्या घेऊन गेलताय का?
दुसरीकडे मी नाही त्यात माझे.
बर.
आमच्या देवीसाठी आम्ही तेवढं आम्हाला आंबाबाई आणि येडाई माता एवढे दोन देवाचा आम्ही मनापासून आनंद करतो.
बर.
हां.
राजाभाऊ खरे हा आमदार झाल्यानंतर ह्याच्यापेक्षा चांगले काम काम करतील
त्यांनी करू द्या नाही करू द्या, पण आम्ही तिच्या मागे जाणार.
कारण त्यांच्याकडे कुठलाही पद नसताना त्यांनी एवढं काम करून द्यायला लागले.
हा, मग त्याच्यामुळं आम्हाला हां हां
तुमच्या पंढरपूर सतरा गावात जो मोहोळ विधानसभेला जोडलेले आहे, भरपूर विकास काम चालू आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्या बाबतीत काय सांगचाल तुम्ही?
हां हां काय नाही, त्याचं आम्हाला काय बायकीचं माहीत नाही. आम्हाला एवढ्या माणसाने काम करून दिले, आम्ही ह्याच्या मागे जाणार बाहेर बारा महिने.
बर, आता विधानसभेला
हां हां, इथं समजा पुढच्या पुढं बघू, पण ह्या टायमाचं आता ह्या करून दिले, त्या माणसाच्या मागं आम्ही आज आहे.
ती सतरा गाव आहे ती, बरं का, सतरा गाव आहे ती का नाही?
हम्म.
आता खरे साहेबानं कुठलं कुठनं का अर्ज भरीना, त्याच्या मागं आम्ही हाय.
बर बर,
हा, बाकीचा काही विषय नाही.
कुणी मंदिर कोण बांधून दिलंय?
खरे साहेबांनी दिलंय.
बर, किती दिवसापूर्वी गेलता तुम्ही त्यांच्याकडे काय?
हा, काय आम्ही गेलो नाही, काय नाही.
बर,
फक्त काय माहित आहे का, ही मंदिर बांधलंय एवढंच आम्हाला आई तुळजा भवानीचा आशीर्वाद आहे.
हा, बर.
हा
आता मोहोळ विधानसभा लागल, आता त्यांनी बी उमेदवारी आहे ती, त्यांची बी, ती बी इच्छुक आहे ते.
हा हा मग आम्ही जी कुठनं का अर्ज भरीना, बरं का, जी आम्ही जे अर्ज भरणार आहे, हे आम्ही म्हणतो मी, बरं का, ती अर्ज कुठनं भरणार आहे ती काय माहित आहे का?
बर बर, हा राजाभाऊ, हा मोहोळ मतदारसंघातून हा
हा हा त्या मा खरे साहेबाला आमचं मत
असणार.
शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के. हा
बर
त्या सरकोली गावा गावाला धरून अजून सतरा गावं पंढरपुरातली मोहोळला जोडली ती आमदारकीसाठी.
हा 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 मग
मग त्या बाकीच्या गावात कसा कशी असेल वातावरण कसं आहे बाकीच्या?
ती काय आम्हाला काय माहित नाही. हा, बरोबर आहे. हा,
पण तुमच्या गावात कसं असेल?
गावातलं एक एकही मतदान फेल जात नाही, तुम्हाला मी सांगतो.
आम्हाला कुणीही देवीला इथं सहकार्य केलं ना आमच्या पोराशींना.
बर
आम्ही सगळी पोरं इथं बसून एक जणांनी मेळ केला.
बर,
आम्ही म्हणलं खरे साहेबाकडे जाऊया, आपल्या मंदिरासाठी काय तर मागूया, ते आपल्याला नाही म्हणणार नाही. तर
खरे साहेबाचं नाव कसं काय सुचलं तुम्हाला, म्हणजे काय?
खरे साहेबाचं म्हणजे आमचा आता मंगळ हे, मोहोळ तालुका, मग आम्हाला माहिती झालं खरे साहेब मोहोळ तालुक्यातनं निवडून उभा राहणार आहेत.
बर हम्म.
मग आमच्या एक वीस पंचवीस पोरांनी आम्ही निवेदन इथं बसून नियोजन केलं आमच्या मंदिरापाशी, खरे साहेबाकडे जाऊया, मंदिराचं काय तर बघूया मागून.
बर
खरे साहेब काय म्हणलं आम्हाला, गेल्या गेल्या पोराव तुम्ही बांधकाम चालू करा, तुमच्या मंदिराला काही कमी पडू देत नाही.
बर
मग आम्ही बी शब्द दिला आहे आमच्या गावानं किंवा आमच्या गल्लीतल्या पोरांनी किंवा आमचं सगळे सहकुटुंब सहपरिवार आम्ही खरे साहेबाला मतदान टाकणार म्हणजे टाकणार.
बर, एवढं चांगलं सुंदर मंदिर बांधलंय, कोणी बांधलंय काय?
खरे साहेबांना बांधले.
बर, तरी एका अंदाज
हां, तरी मंदिराला पाच ते सहा लाख रुपये जातात, जास्तच जाणार पण कमी जाणार नाही.
बर बर, मोहोळचे आमदार आलते का विद्यमान कधी गावाकडे?
आमदार येतं ते ह्या ह्या पाच वर्षा
आमदार तर माहिती का तुम्हाला, म्हणजे कोण आहेत काय नाव त्यांचं?
आमदार ह्या तालुक्याला प्रत्येक पाच वर्षाला बदलतोय.
नाही ना, पण आता चालू आमदार तर माहितच असेल की तुम्हाला कोण आहे काय आहे.
चालू आमदार माहीत आहे की ते माळशिरसचं ती काय तर नाव आहे होतं,
मग
यशवंत माने, यशवंत माने चालू आमदार आहेत.
बर बर
ती येतात तर चौकात ना, त्यांचं कशाच कुठंच काय काम नाही.
बर, ते माळशिरसचे यशवंत माने का?
हा, माळशिरस ते यशवंत माने.
बर,
इंदापूरचे म्हणते का माळशिरसचं म्हणते काय माहित नाही, पण ती ह्या पाच वर्षाला का
म्हणजे म्हणजे तुम्हाला आमदार बी माहित नाही कोण आहे मोहोळचा?
माहीतच नाही, कधी येतच नाही आमच्या गावात. तर आला तर तिकडे चौकात कोणाची पोटराची गाठी घेऊन जात असेल ती काय माहित नाही.
बर बर
हा, पण आमच्या गावाने ठरवले, आता आमच्या गावानं ठरवले पूर्ण सरकोली आणि ह्या सतरा गावं आमच्यातली खरे साहेबाला भरघोस मतानं आम्ही निवडून देणार.
बर, आता मोहोळ विधानसभेला इच्छुक आहेत खरे साहेब, आता बर,
निवडूनच येणार ते हो. आमच्या गावातनं शंभर टक्के मतदान करणार आम्ही. आणि आमची ही पंचवीस पोरं आहेत, आम्ही आबदणार त्यांच्यासाठी, कारण आमच्या देवीला त्यांनी भरपूर सहकार्य केले.
बर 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 बर
रस्ता देतो म्हणत खरे साहेब, अजून एक तर मोठा फुल बांधून अजून एक रस्ता देतो म्हणून.
बर,
आम्ही परवा शाळेत कार्यक्रमाला भांडी वाटायला आलतं तेव्हा आम्ही चौकात नेऊन चहा पाजून आम्ही गाठ घेतली आहे, ती पण रस्ता करून देतो म्हणत.
अशा अशा प्रकारची विकास कामं बाकीच्या सगळ्या गावात गावामध्ये पण त्यांनी करते
खरे
प्रत्येक गावाकडे त्यांचं चालूच आहे, मुर्मीकरण चालू आहे, पाणी कमी पडलं चालू आहे, आपल्या मंदिराचं चालू आहे, छोटी मोठी कामं चालू आहेत खरे साहेबाची.
बर, त्यांच्याकडे कोण गेलं तर निराश होऊन येतंय का असं वाटतंय का?
भरघोस मतदान पडणार आमचं, कोणीही माघारी येणार नाही.
बर,
त्या माणसाला गेलेला फुल नाही फुलाची पाकळी मिळणार मिळणार,
मिळणार बर
आणि ह्या सगळ्या कामाचं मतात रूपांतर होईल का किंवा त्यांनी निवडून येतील असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के निवडून येणार. अहो एवढं पाच पाच सहा सहा लाख रुपये एका एका गावाने द्यायचं म्हणजे चेष्टा आहे काय? आमच्या गावात पंचवीस वर्षाला आमदार आहे इथं, आणि आम्हाला कायम मोहोळ तालुक्यात असतो कायम. आम आमचा भारत नाना तिकडं तालुका पंढरपूर आणि मंगळवेढा येतो या त्यांच्या नानानंतर इकडंच आमचं मोहोळाच मतदान आहे ना.
बर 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 बर.
ती राजेंद्र पाटले तर आम्ही त्यांना बघितलंच नाही कधी. नदीच्या अलीकडे आल्या कुठं तर नारळ फोडायचं आणि तिकडे तिकडे माघारी जायचं.
मोहोळचे आमदार म्हणतात की बराचसा कोटी निधी खर्च केलाय, कुठे गेलं काय?
तिकडे त्यांनी शाळा पिळा कारखाना उभा केला असेल, आमच्या गावात तर काय केलं नाही.
बर
हां, आता भरघास मतदान आमच्या गावात म्हणून तर खरे साहेबाला पडणार.
गोरगरिबांचा माणूस, स सगळ्याची कामं, सगळ्याची गोरगरिबांची कामं केली त्यांनी.
बर, करायचं म्हणजे तुम्ही ठरवलंच का?
आम्ही ठरवले आमदार करायचं.
बर बर बर. मग काय सांग,
गेली अडीच वर्ष महाराष्ट्र राज्यात महायुतीचं सरकार आलं. या सरकारमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले. त्यांनी अनेक एक लोककल्याणकारी योजना राबवल्या. त्या लोककारणी कल्याणकारी योजना राबवल्या, परंतु ते सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम कुठेतरी कमी पडत होतं, त्याला कुठेतरी कमतरता ही होत होती. हे आमच्या या भागाचं एक सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ खरे यांनी मनावर घेतलं आणि मुख्यमंत्री कार्यालयातल्या किंवा मुख्यमंत्र्यांनी जी त्यांच्या स्वप्नातल्या पायलट योजना ज्या होत्या ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी एक ध्यास घेतला आणि त्या निमित्तानं त्यांनी राजकारण हा विषय बाजूला ठेवला आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांनी मनावर घेऊन भले आपण कुठल्या पक्षाचं कार्यकर्ता असो वा नसो, पण त्यांनी एक मुख्यमंत्र्याचं एक सरकार शासनाचं जबाबदारी म्हणून सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्यांनी लोकांपर्यंत अनेक योजना पोहोचवण्याचं काम केलं. त्यामुळे एक ह्या मतदारसंघात त्यांच्याविषयी एक वेगळंच वातावरण निर्माण झालं आणि एक थोड्या कालावधीत मुख्यमंत्र्याची प्रतिमा लोकसामान्यपर्यंत पोहोचवल्यामुळं राजाभाऊ खरेंनी आपल्या भागाचं नेतृत्व करावं असं सर्व लोकांची भावना निर्माण झाली. आणि त्याच पद्धतीनं सरकोली ग्रामस्थांनी बी आता ठरवले की त्यांना पुढल्या काळात निष्क्रिय नेतृत्व बाजूला करून एक शासनाची योजना लोकांपर्यंत पोहोचवणारा आणि पदरमन मोड करून सर्वसामान्याच्या सामाजिक काम करणारा आणि समाजाला न्याय मिळवून देणारा नेता आपल्याला असावा असं ग्रामस्थांनी ठरवल्यामुळं या भागामध्ये त्यांचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांच्याविषयी समाजामध्ये, लोकांमध्ये, ग्रामस्थांमध्ये एक चांगली भावना निर्माण झालेली आहे आणि निश्चितपणे लोक त्यांना चांगला प्रतिसाद देऊन चांगल्या पाठिंब्यानं त्यांना पुढल्या भावी आयुष्याच्या शुभेच्छा देतील.
खरं तर मोहोळ मतदारसंघामध्ये राजन पाटील देईल तोच उमेदवार आतापासून म्हणजे दोन हजार नऊ पासून कुठला पण उमेदवार असू दे, ते त्यांनी देतील तो उमेदवार निवडून येतोय.
आणि
असं असताना तुम्ही म्हणता राजाभाऊ खरे यांनी कामं केले, असं असताना त्यांचा निवडणुकीमध्ये निभावं लागेल असं वाटतंय का?
नाही नाही, तो विषय गौण आहे. पहिल्यापासूनच असा विषय झालेला आहे की आपल्या पंढरपूर तालुक्यातली जी सतरा गावं आहे ती त्या गावाला दुर्लक्ष झालेलं आहे. एक फक्त निवडणूक आयोगाचं प्रक्रिया राबवायची म्हणून या सतरा गावाचा उपयोग करून घेतलेला आहे, नाहीतर असा काही ह्या भागाला किंवा गावाशींना विचारात घेतलंच गेलं नाही आतापर्यंत. आणि हा भूमिपुत्र आहे, ह्या भागातलं परिसरातलं ते ग्रामस्थ आहेत, त्यामुळे निश्चितपणे या सतरा गावामध्ये त्यांना पाठिंबा मोठ्या प्रमाणावर आहे. का तर
पण मोहोळ मतदारसंघामध्ये भूमिपुत्र नाहीत, व्यक्ती नाहीत असा कुठेतरी आरोप केला जातो.
नाही, असं नाही, हा त्या निवडणूक आयोगानं ठरवायचं आहे ना की का तर ही मतदारसंघ पुनर्रचनामुळं वेगवेगळा भाग वेगवेगळ्या भागाला जोडले जाते, त्यामुळं असा काही विषय नाही की ह्या भागातला आहे, त्या सतरा गावातला आहे, बावीस गावातला आहे, उत्तर सोलापूरकडल्या नानस भागातला, हा विषय इथं नाही गौण आहे. एक निवडणूक प्रक्रिया म्हणून लोकांना प्रतिनिधी निवडायचा आहे. मग ते असं काय आतापर्यंत बी अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की त्या भागातला उमेदवार नसताना सुद्धा लोकांनी निवडून दिलेला आहे. आणि निश्चितपणानं मोहोळ भागातली सुद्धा परिसरातली अगर जनता मतदार ह्याचा विचार करणार आणि ह्यांना निवडून देणारच.
म्हणजे थोडक्यात तुम्ही राजाभाऊ खरे यांना भूमिपुत्र आणि स्थानिक उमेदवार असंच गृहीत धरता.
नाही नाही, मी तुम्हाला मगाच म्हणले की की त्यांनी मुख्यमंत्री कार्यालयातली आणि मुख्यमंत्र्याच्या अनेक योजना त्यांनी सर्वसामान्यपर्यंत पोहोचवल्या त्या, आणि ते असं काय या सतरा गावात पोहोचवले ते असा विषय नाही. मोहोळच्या बाकीचे मानाजी मानेचं गाव पेनूरमध्ये, पाटकुल त्या भागात सुद्धा त्यांनी बऱ्या प्रकारे शाळेला बेंच, शालेय साहित्य अशा माध्यमातून त्यांनी सामाजिक काम केलेलं आहे.
सगळ्या सगळ्याच गावात केलं.
ते असा विषय नाही की आम्ही सतरा गावातलं आमचं भूमिपत्र आहे आणि ग्रामस्थ आहे म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देतो, त्या भागातनं बी पाठिंबा आहे त्यांना.
समान न्याय.
किंवा सर्वसमावेशक
हा, सर्वसमावेशक भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
त्यांच्याकडे कुठलाही पद नसताना एवढं विकास कामे करतात, त्याबद्दल काय सांगतो?
नाही, एखाद्या माणसानं जर ठरवलं आपण एक सामाजिक कार्यकर्ता आणि त्या पदाला सामाजिक कार्यकर्त्याला जर आपण एक न्याय देऊ शकतो तर ती चांगल्या पद्धतीने न्याय देऊ शकतो. त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे की राजाभाऊ खरे. का तर त्यांनी चोवीस गुणिले सात गुणिले तीस गुणिले तीनशे पासष्ट ह्या न्यायानं म- स्वतःचा प्रपंच न बघता एक समाजाचा आपण कुठेतरी देणं लागतोय म्हणून समाजात पूर्णपणे मिसळून त्यांनी अ, काम चालू केलं आणि त्याचा प्रतिसाद मिळाला आहे. शून्यातून सुरुवात केलेली आहे त्यांनी, आधी कधीच नव्हती ती. फक्त हे मुख्यमंत्री एकनाथ साहेबांची योजना जी लोकांपर्यंत पोहोचवायला चालू केलं आणि लो सर्वसामान्यांना न्याय मिळायला लागला आणि लोकांनाच मागणी आली की तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून एवढं काम करताय तर तुम्ही आमचे नेतेच आला तर मग काय कशा पद्धतीनं वेगळं चित्र दिसेल. मग तुम्हाला आमची एक जबाबदारी म्हणून आम्हाला तुम्हाला विधानसभेत पाठवायचं असं लोकांनी ठरवलं.
विद्यमान आमदार यशवंत माने यांनी तालुक्यात बराच विकास कामाचा नारळ फोडलेला आहे, परंतु विकास अं, आपल्याला वाटतो का विकास झाला असेल किंवा नाही?
नारळ फोडणं आणि प्रत्यक्षात अ, विकास अ, पूर्णत्वास येणं ही लय मोठा त्यात जमीन आसमानचा फरक आहे. नारळ हे प्रति अनेक जण एकाच अ, प्रकल्पाचं किंवा एकाच योजनेचं चार चार लोक लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या पक्षाचं येऊन फोडत असते ती, त्यामुळे विकासच झाला असं काय नसतंय.
आता बरेचसे नेते तुमच्या समोर येतील, त्या बाबतीत तुम्ही काय सांगचाल?
हा. विषय काय झालाय की लोकांनीच ठरवलंय की एक माणूस अ, शासनाची योजना ए- एवढ्या जर ताकदीनं लोकांपर्यंत नेऊन पोचवत असेल आणि त्या पूर्णत्वास नेऊन जर सर्वसामान्य लोकांना न्याय देत असेल तर लोक विचारच करणार ना.
आता महायुती
किती जर लो आली तर अ, वेगवेगळी लोक जे लोक आपल्यापर्यंत योजना पोचवतोय थेट घेऊन येतोय त्याचाच विचार करणार लोक.
महायुतीतून यशवंत मानेला तिकीट फिक्स झालेलं आहे, त्यात आता राजू खरे बी रेसमध्ये आहेत, त्यांना तिकीट मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
लोकांनीच असं ठरवलंय आता उमेदवारी अधिकृत कुठल्या पक्षाची मिळो अगर ना मिळो, एक सामाजिक कार्यकर्त्याला नेता करायचा असं लोकांनी ठरवलेलं आहे. मग उमेदवारी अधिकृत मिळाली तरी बी ते लढणार शंभर टक्के आणि अधिकृत उमेदवारी नाही मिळाली तरी ते अपक्ष लढावं असं सुद्धा लोकांची इच्छा आहे, का तर तेवढ्या ताकदीनं त्यांची ताकद त्यांनी तयार केलेली आहे.
शेवटचा प्रश्न, तुमच्या पंढरपूर तालुक्यातील सतरा गावं ही दोन हजार एकोणीसला सरसकट लीड हे विद्यमान आमदार यशवंत माने यांना गेलं होतं आणि त्या अनुषंगाने दोन हजार चोवीस मध्ये कशी परिस्थिती असेल, कारण सतरा गावात गावाची भिस्त या सतरा गावावर अवलंबून आहे राजाभाऊ खरे.
नाही, तत्कालीन दोन हजार एकोणीसला एक वेगळी परिस्थिती होती की काय शेतकऱ्याचा मूलभूत प्रश्न होतं आणि ह्या भागातला नदीकाठचा बागायती क्षेत्र असलेला भाग आहे आणि बागायती क्षेत्राचा प्रश्न वेगवेगळं होतं, त्यामुळं काही लोकांना वाटलं असेल की ह्या उमेदवाराला आपण जर मतदान दिलं तर आपलं काय प्रश्न सुटतील असं दोन हजार एकोणीसला लोकांना वाटलं, त्यामुळे लोकांना लीड मिळलं असेल, पण असं काय लीड निर्णायक मिळलं असं मला वाटत नाही.
संजय क्षीरसागर यांच्याबद्दल.
नाही, आता विषय कसा आहे, अजून दोन महिने नि- निवडणुकीचा कालावधी आहे. त्या दोन महिन्याच्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार दंड थोपटून अं, आपला लढण्याचा पोशाख अं, अंगावर चढवून म, तयारीत आहेत. पण अं, मतपत्रिकेवर नक्की कोण येते हे त्यावेळेसच ठरणार आहे. पण अं, सध्या जे आहेत खरे साहेब, ह्यांना एक लोकांमधनं निश्चित उमेदवार करायचं, लोकांनीच उमेदवार
खरेंनी बांधलेलं आहे. आम्ही पहिल्यांदाच भेटलो त्यांना आणि आमच्या मंदिरात म्हणजे बरेच वर्ष, वीस वर्षाची परंपरा आहे. मग आम्ही नेहमी का सगळ्या ज- इथला सगळा जे संच आहे मंडळ, ती वीस वर्ष वर्गणीतून आम्ही ह्या खर्च वर्षानुवर्ष भागवत होतो. परंतु आम्हाला राजाभाऊ खरे ह्या भावी आमदार म्हणजे पंढरपूर मोहोळ उभा राहणार आहेत असं म्हणल्यानंतर आम्ही भेटायला गेलो. भाऊला म्हणलं आमच्या इथं तुम्ही भेट द्या. भाऊ इथं आले, आम्ही मंदिरापाशीच पहिला कार्यक्रम घेतला आणि त्यांना म्हणलं आमचं जे मंडळ आहे वीस वर्ष इथं परंपरा आहे आणि ह्याच्याकडे थोडं मदत केली तर बरोबर, परंतु भावना साधी मदत केली नाही, आमच्या अपेक्षेपेक्षा बी जास्त मदत करून आम्हाला एकदम मात्र अ, खुश केलेलं आहे. आणि इथला सगळा मतदार जे आहे संघ इथला सगळा पूर्ण ही भाऊच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. तसं सांगता येणार नाही, परंतु समोर मंदिर आहे, ही मंदिर भव्य भव्य खर्च झालेला आहे.
पूर्ण मंदिराचा पूर्ण मंदिराचा पाच
काय सांगचाल यावर?
असं वाटलं होतं का की बाबा सगळेजण राजाभाऊ खरे यांचं नाव घ्यायला लागले की कसं वाटतंय त्यांच्याकडे एकंदरीत?
एकंदरीत जनतेचा नेता म्हणून खास आहे. कारण देवीला जर आमच्या देवीकडे म्हणजे मंदिराकडे लक्ष द्या म्हणल्यावर जर एक पाच सहा लाख खर्च करत असेल तर तो नेता कुणाला नाही आवडणार आणि सर्वांचं लक्ष त्यांच्या त्यांच्याकडे. आता
खरं तर कोणीतरी आमदारकीसाठी प्रयत्न करतोय आणि असं असताना म्हणजे उमेदवारी फिक्स व्हायच्या अगोदर किंवा मतदानाच्या अगोदरच एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास होतोय, हे कुठेतरी वैशिष्ट्यपूर्ण वाटतंय का तुम्हाला?
एक कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या मनात जर जनतेची सेवा करायची असेल तर जनता त्यांना आपोआपच इलेक्शनच्या पिरियडमध्ये साथ देणार.
तुमच्या गावाचं कल काय म्हणते, वातावरण कसं आहे गावात?
आमचा गावाचा कल पूर्ण त्यांच्या पाठीमागं आहे, त्यांना साथ पूर्ण देणार आमचं गाव.